रसिक हो नमस्कार. शिक्षक फाउंडेशनद्वारा संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनलच्या राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार सोहळ्यात स्वरांजली संकुल आयोजित सूर बरसात या कार्यक्रमात उपस्थित आपणा सर्व शिक्षकांचं आणि इतर बंधू भगिनींचं आम्हा सर्व कलाकारांच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतोय. मंडळी, आजचा हा आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार सोहळा इथे रंगत जाणार आहे आणि योगायोगाची गोष्ट अशी आहे की या सभागृहाचं नावसुद्धा गुरुदक्षिणा आहे. हा किती चांगला आणि एक सुंदर योग आज जुळून आलेला आहे आणि अशा या योगावरती सूर बरसात या कार्यक्रमाची मेजवानी आपल्या सगळ्यांसाठी आम्ही सर्व कलाकार इथे घेऊन आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. खरं तर आजच्या या कार्यक्रमाची जी सुरुवात आपण ऐकली ती या नांदीनं झाली. या सगळ्या कलाकारांनी ही नांदी सादर केली. फार पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा संगीत नाटकांची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये होती तेव्हा नाटकाची सुरुवात ही नांदीनं केली जायची. आता नांदीनंच नाटकाची सुरुवात <clears throat> करण्यामागेचे कारण होतं ते फार महत्त्वाचं होतं. कारण नाटकात काम करणारा गायक नट हा कितीही तयारीचा असला, कितीही कसलेला असला तरीसुद्धा शेवटच्या दोन ज्या घंटा नाटकामध्ये व्हायच्या त्या दोन घंटांच्या मधला जो काळ आहे तो नेमका कसा असतो, किती दडपणाचा असतो, हे ज्यांनी नाटकात काम केलंय मंडळी त्यांना निश्चितपणे जाणवेल. आणि म्हणूनच त्या तयारीच्या गायक नटाच्या मनामध्ये सुद्धा कुठेतरी एक दडपण असायचं आणि मग या नांदीच्या निमित्तानं इतर सगळ्या गायक कलाकारांबरोबर सुरात सूर मिसळून गायला उभं राहिलं की मग ते दडपण आपोआपच कमी व्हायचं आणि मग पुढे नाटक रंगत जायचं आणि सगळे प्रेक्षक देखील म्हणायचे नाटकाचा सूर आज फार छान लागला नाही. मला असं वाटतं की आजही या कार्यक्रमाचा सूर चांगला याच भावनेतून, याच हेतूनं आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात या नांदीनं केलेली आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे मंडळी की मुळातच नाटक ही आपल्या मराठी माणसाची मिरासदारी आहे खास. कारण इतर प्रांतामध्ये एक फार फार तर गुजराती रंगभूमी असेल ती सोडली तर इतर प्रांतामध्ये आपल्याला नाटक हा प्रकार फारसा बघायला मिळत नाही. परंतु आपण मराठी माणसं मात्र नाटक वेडी आहोत. मुळातच मराठी ही भाषाच इतकी सुंदर आहे, वळवावी तशी वळणारी, वाकवावी तशी वाकणारी, की एक साधा 8-9 इंचाचा लाकडाचा तुकडा पण तो जर जमिनीत ठोकला तर खुंट होतो, जात्यात ठोकला तर खुंटा होतो आणि भिंतीत ठोकला तर खुंटी होतो. लाकडाचा तुकडा तोच, पण त्याची जागा बदलली की त्याची नावंसुद्धा बदलतात. अशी ही मराठीची गंमत आहे. आणि या मराठी भाषेचा जो अभिमान आहे तो खरं तर आपणच एकमेकांशी मराठी भाषेत संवाद साधून बाळगला पाहिजे, नाहीतर मग मुंबईसारखी परिस्थिती होईल.
मुंबईमध्ये दोन मराठी माणसंच एकमेकांशी बोलताना म्हणतात, "We must talk in Marathi," नाही का? अशी परिस्थिती आहे. आणि असं जर व्हायचं नसेल तर आपणच या मराठी भाषेचा अभिमान बाळगणं गरजेचं आहे. आणि तो अभिमान कसा बाळगायचा ते आपल्याला सुरेश भटांनी त्यांच्या एका कवितेतून सांगितलंय. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी. केवड्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या मनामनात रंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी, आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या कुलाकुलात नांदते मराठी, येथल्या फुला फुलात हासते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगानगात गरजते मराठी. येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, रंगते मराठी, रंगते मराठी, स्पंदते मराठी, गुंजते मराठी, वर्षते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी.